तर मित्रांनो, या ठिकाणी लागण म्हैस खरेदी केल्यानंतर आपल्याला चेक केली जाते. पाहू शकता, बरेच शेतकरी बांधव सांगतात की आम्हाला चेक करताना व्हिडिओ दाखवा आम्हाला. पाहू शकता आपण, हे पहा. चेक करून दिले ते.
काय करतो यार आप्पा यार?
मी का तुझ्याशी टिंगल करेल का? त्यांना तिकडे बोलून घे ना.
दे.
नाही ना, नाही होत
दे, तुला द्यायची आहे का? दे.
विजय काय विकायला आणले ना भाऊ.
मी ए, 1, 2, 3, हे 85.
नाही, 85 नाही सांगून दिले मी एकदा एकदा 1,10,000 रुपये सांगितले.
नाही दे. अरे जा.
हा, म्हशी ना भाऊ, 18 लिटरची म्हशी ना. आता काय करतो भाऊ, 18 लिटरची म्हशी ना ती.
जा दे.
नाही ना, नाही ना, नाही ना, नाही ना, म्हशी पिरव रे, म्हशी पिरव.
अरे माते
नाही ना, नाही हो, नाही ना, नाही सांगून दिले मी.
तर 1000 रुपये दे.
घ्यायची का म्हैस? घ्यायची का म्हैस?
दे रे आप्पा, दे मात का रे, 1000 रुपये दे.
नाही ना, नाही ना, नाही ना, नाही ना, नाही होत ना, नाही ना भाऊ, नाही ना, नाही होत, नाही ना, नाही, नाही ना, नाही होत, नाही नाही, नाही ना, नाही होत, नाही ना, नाही होत ना.
1000 रुपये. तू हात नको टाकू. दे.
ऐक ना तू, ऐक, नाही, नाही होत, नाही होत, नाही, नाही,
तू ऐक ना, छोटं पाठव मला. दे
<laughs>
नाही होत.
1000 रुपये दे.
नाही म्हणते, जाऊ द्या ना.
अरे तू आण रे 1000 रुपये.
धर भाऊ. नाही ना, ते देणं होत नाही.
मग काय काय भरायचे, काय भरायचे झालं ते तुझे आलं. मग काय घ्यायचं इकडे?
तर शेतकरी बांधव, या म्हशीचा व्यवहार चालू आहे या ठिकाणी, लाईव्ह व्यवहार चालू आहे. समजेल व्यवहार कसा होईल त्याचं.
तू देऊ नको, आपला व्यवहार कर ना भाऊ.
दे, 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 दे ना.
बोलल्यावर दे ना, 2 मिनिटं. एवढी नको देऊ, 100ची दे, 10ची दे ना.
हा, मग 10ची माती होईल का?
हा, बोला.
नाही नाही, तुला केलं हे बाय, केलं देवा.
द्यायसाठी फक्त द्यायचं. म्हैस आहे, हत्तीचे बच्चे हे आपल्या दोघांमध्ये ठेव व्यवहाराची बात.
ए बेट्या,
किती मागू राहिले तुम्ही?
हा,
हा आम्ही 85ची माग.
किती मागू राहिले? 85ला. तुम्ही किती सांगितले मग?
1.10 सांगून दिले.
1,10,000 सांगितला.
हा
बरोबर, म्हणजे थोडा अंतर आहे अजून.
हा,
हा,
बरोबर, करा
दे.
बोला भाऊ, कशी घेता, कशी बोला एकदा.
तुम्ही व्यवस्थित देऊ मागा.
देतो का?
अहो, वस्तूवर ना टाका ना, 18 लिटरची म्हैस आहे ना.
देतो का? साडे काय सोड नका,
मग
हा,
व्यवस्थित करून घ्या तुम्ही. हा दे दे बेट्या, दे बेट्या, दे बेट्या, दे दे बेट्या.
फक्त तुमच्यासाठी नाही ना, म्हशी पाय ना भाऊ. नाही, द्यासाठी चांगली ना. नाही होत.
ए, आणि तुझं 1000 रुपये.
म्हशी पण चांगल्या आहेत. म्हशी क्वालिटीच्या म्हशी ना भाऊ.
किती किती महिन्याचे त्या?
ही 4 महिन्याची, 6 महिन्याची.
ही 4 महिन्याची, ही 6 महिन्याची आहे. बरोबर.
हा, 2.5 लाख रुपये किंमत सांगितली.
2.5 लाख रुपये जोड्याची किंमत सांगितली आपण. किती आणलेले शेट मग आज?
हा, नाही, दोन आहे, दोन.
किती आणलेले आहेत आपण आज? दोन आणलेले आहेत का आपण आज? तर मित्रांनो, मोठ्या मापाचे, चांगल्या क्वालिटी एक नंबर आहे. 2.5 लाखाला जोडा देणार आहेत. बाजारामध्ये एका म्हशीला 90-80 हजाराला मागितली गेली. क्वालिटी चांगली म्हशींची. ज्या आपण शेतकरी बांधवांना जर या ठिकाणी म्हशी खरेदी करायची असेल तर येऊ शकतात. आणि मित्रांनो, म्हशी खरेदी केल्यानंतर या ठिकाणी चेक केले जातात. पाहू शकता आपण या ठिकाणी. आता या ठिकाणी चेक करून दिले जातात आपल्याला लागण, जेवढ्या पण लागण म्हशीत ना त्या संपूर्ण या ठिकाणी चेक केले जातात.
3-4 महिन्याच्या, 5 महिन्याच्या अशा म्हशी असतात त्या ठिकाणी. डॉक्टर असतात बाजूला, लगेच चेक करून दिले जातात त्या ठिकाणी. आणि या ठिकाणी भरपूर म्हशी आहेत, पाहू शकता आपण. पूर्ण जोडा आहे, 2.5 लाखाचा जोडा आहे. व्यवहारामध्ये होऊन जातो, कमी जास्त सांगायच्या किमतीसाठी. पाहू शकता आपण, भरपूर म्हशी आलेले त्या ठिकाणी. हे पहा, या ठिकाणी चेक करून दिले जातात आपल्याला. आता हे पहा, 3 महिन्याची मित्रांनो, समोर दिसते ती 3 महिन्याची म्हैस खरेदी झाल्यानंतर लगेच चेकअप होऊन जातो या ठिकाणी. डॉक्टर असतात. या पुऱ्या बांधलेल्या म्हशी आता या लागण म्हशी आहेत आणि या ठिकाणी चेक करून दिल्या जातात मित्रांनो. हे पहा, इकडे पण भरपूर आलेले. चालू व्यवहार वगैरे दाखवतो तुम्हाला मी, व्यवहार कसा होतो या ठिकाणी. चालू व्यवहार मित्रांनो.
मागतो यार.
हे पहा शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी पण आलेले आहेत भरपूर म्हशी.